स्वामींकडे काय मागावे, कसे मागावे, कधी मागावे आणि आपण जे मागितलेले आहे ते कधी आपल्याला मिळेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्ही जर स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकरी आणि जर तुम्हाला स्वामींवर संपूर्ण विश्वास असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा गोष्टीबद्दल माहिती देणार आहोत जी गोष्ट प्रत्येकाच्या मनात असते, प्रत्येकाला ती गोष्ट हवी असते, ते म्हणजे त्यांचं मागणं स्वामींपर्यंत कसं पोहोचवावं, आपण स्वामींपर्यंत आपलं मागणं कसं न्यावं, आपण स्वामींकडे काय मागावं, आपल्या इच्छा आपण कशा पूर्ण कराव्यात, हे प्रत्येकाला हवं असतं, प्रत्येकाचं हे म्हणणं असतं, हे विचारणं असतं. याच प्रश्नांची उत्तरे आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर स्वामींकडे काय मागावं? मित्रांनो, भरपूर लोक भरपूर गोष्टी चुकतात, ते म्हणजे स्वामींकडे किंवा कोणत्याही गुरुकडे, कोणत्याही देवाकडे मागताना ते मागतात गाडी, बंगला, पैसा, वर, वधू, लग्न, मुलं बाळं, पैसा, हे सगळं ज्या समृद्धीच्या वस्तू आहेत, ज्या तुम्हाला हव्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सुख मिळतं ते तुम्ही मागतात. आणि इथेच माणूस चुकतो, इथेच आपली चूक होते. स्वामींकडे, देवाकडे, गुरूंकडे काय मागायचे असेल तर काय मागावं? तर मागावं शांतता, आनंद, उत्कृष्ट आरोग्य आणि मेहनत करण्याची ताकद, ह्या गोष्टी मागाव्यात. जर तुमच्याकडे मेहनत करण्याची ताकद असेल, तुम्ही सुखी असाल, तुमच्याकडे शांतता असेल, तुमच्याकडे चांगले उत्कृष्ट आरोग्य असेल, तर मग पैसा, बंगला, गाडी, ऐश्वर तुम्ही सगळं काही मिळवू शकता. पण जर तुमच्याकडे पैसा आहे, बंगला, गाडी सगळं काही आहे, पण ती शांतता नाही, आरोग्य नाही, आजारपण आलेलं आहे, दवाखान्याचे चक्कर काढावा लागत आहेत, घरात वादविवाद, अशांतता आहे, तर मग काय कामाचं ते? म्हणून मागताना सुद्धा विचार करावा, काय मागत आहोत. तर मागताना आरोग्य मागा, शांतता मागा, समाधान मागा की मी जेही माझ्या मेहनतीने कमवत आहे त्यामध्ये माझे बायको, मुलं बाळं, माझा परिवार हा सुखी राहावा, त्यांना त्यामध्येच समाधान मिळावं, हे स्वामींकडे मागावं. आणि कसं मागावं, तर कसं मागावं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. भरपूर लोक रोज मागणं मागत असतात, रोज स्वामींकडे काही ना काही मागत असतात, तर रोज मागण्याची गरज नाही. जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा सुरू कराल त्याच दिवशी, पहिल्या दिवशी की मी स्वामी तुमची सेवा आजपासून सुरू करत आहे, मला समाधान द्या, मला शांतता द्या, मला आरोग्य द्या, मला उत्कृष्ट असं मेहनत करण्याचं बळ द्या. फक्त पहिल्या दिवशी मागा, रोज रोज मागू नका. आणि मुळात तर स्वामींकडे काही मागण्याची गरजच नाही. आणि कसं मागावं हा प्रश्न तुमच्या मनात यायलाच नाही पाहिजे, कारण स्वामींना माहीत आहे त्यांच्या भक्ताला, त्यांच्या सेवेकऱ्याला काय हवं आहे आणि काय नको, आणि ते वेळ आल्यावर स्वामी आपल्याला देतातच.
आता कधी मागावं? तर सेवेच्या पहिल्या दिवशी मागावं. जेव्हा तुम्ही कोणती सेवा, गुरुचरित्र कोणत्या सेवेत तुम्ही येत असाल तर सेवेच्या पहिल्या दिवशी तुम्ही मागावं. किंवा तुम्ही कोणत्या दर्शनाला अक्कलकोटला किंवा कुठेही स्वामींच्या मठात केंद्रात जात असाल तेव्हा तुम्ही ते मागावं. आणि स्वामींना आतापर्यंत जे दिलं त्यासाठी धन्यवाद नक्की बोलावं. आता शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे मागितलेलं कधी मिळतं आणि कधी मिळेल? हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे. सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते की मी मागितलंय, माझ्या इच्छा मी स्वामींना सांगितलंय, मी सेवा करतोय, पण मला अनुभव येत नाही, प्रचिती येत नाही, मागितलेलं मला मिळत नाही, तर हे कधी मिळेल? तर हे कधी मिळेल हे ना तुम्ही सांगू शकत ना स्वामी सांगू शकत. हे सांगू शकतं ती वेळ, योग्य वेळ. योग्य वेळ आली की स्वामी तुम्हाला सगळं काही देतील. मग ती वेळ तुमची आज असेल, उद्या असेल, परवा असेल, 1 वर्षाने असेल, 10 वर्षाने असेल, ते वेळ तुमची कधी आहे ते स्वामी ठरवतील आणि वेळ ठरवेल. म्हणून तुम्ही तुमचं मेहनत करत राहा, तुम्ही तुमचे चांगली कामं करत राहा, चांगली कर्म करत राहा, कुठेही काही वाईट मार्गाला जाऊ नका, वाईट सवयींना जाऊ नका. व्यवस्थित आपले दिनचर्याचे रोजचे चांगले कामं, मेहनत करत राहा. वेळ आली की सगळं काही व्यवस्थित, सगळं काही हळूहळू मिळेल आणि असं मिळेल की ते भरमसाठ असेल आणि सुखी आयुष्य असेल. असं नाही की पैसा आहे पण सुख नाही, पैसा आहे पण आरोग्य नाही, असं नाही. पैसाही असेल, आरोग्यही असेल आणि सुखही असेल. त्याच्यासाठी लागतो ते म्हणजे सबुरी. सबुरी म्हणजे शांततेने, हळुवारपणे सगळं काही तुम्हाला मिळेल. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि बोलत राहा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.